व्हेजमधला सगळ्यात चमचमीत प्रकार, सगळ्यांचा आवडता भरलेली भेंडी मालवणी पद्धतीची. त्याच्यामध्ये मी मोठी छोटी जशी मला मिळाली तशी भेंडी पाव किलो घेतली आहे. मध्ये चीर पाडून घ्यायचं आहे, ओपन करायचे आहेत आणि त्याच्यात तो आपण जो आता मसाला वाटणार आहे तो दाबून दाबून भरायचा आहे. बिया वगैरे आतल्या काही काढायची गरज नाही, कारण बीला चव असते छानपैकी. जर ती बुळबुळीत बीमुळे ती ॲक्च्युली भेंडी बुळ बुळबुळीत होतात, त्यामुळे भाजी बनवताना बिया काढल्या ना भेंडीची तर भाजी भेंडीची जास्त बुळबुळीत होत नाही. त्या सगळ्या चिऱ्या पाडून आपण नंतर घेऊया. मसाला दाखवते मी. ओलं खोबरं छोटी वाटी, लसूण, हिरवी मिरची, पोपटी मिरची, तिखट मिरची, थोडं तिखटच घ्या, आलं आणि कोथिंबीर आणि चाट मसाला, हिंग, चवीनुसार मीठ. हे पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पाव चमचा जिरं घालायचं आहे, मी ते विसरली होती घालायला, तर पाव चमचा जिरे आणि हिंग, मीठ चवीनुसार आणि पाणी न घालता वाटून त्या भेंडीमध्ये ते दाबून दाबून भरायचं आहे. तर जेवढं तुमचं वाटण असेल तेवढं त्या भेंडीमध्ये तुम्ही ॲडजस्ट करून भरा, कमी जास्त कसं हवं तसं. भेंडी भरली जातील एवढं. आणि नंतर कडकडीत तेलामध्ये सगळ्या बाजूने भेंडी आपली तळून घ्यायची आहे. का झालं आपलं झटपट होणारा भरलेली भेंडी मसाला. भरतानाचा व्हिडिओ माझा चुकून राहिला होता करायचा, पण तुम्ही सगळा तो मसाला वाटलेला पाणी न घालता वाटायचा आहे, सुक कोरडा भुरभुरीत, आणि भरून दोन्ही बाजूने भेंडी छान अशी तळून घ्यायची. दाल राईसबरोबर किंवा नुसती पण खाऊ शकता, चपातीमध्ये गुंडाळून खाऊ शकता. अप्रतिम भेंडी, भरलेली भेंडी मालवणी स्टाईलमध्ये.